शेतकरी मित्रांनो, रामराम. आपण या ठिकाणी पाहताय सप्पर. आपल्या भाषेमध्ये खेडेगावामध्ये सप्पर असायचं, त्याला कशा प्रकारे या ठिकाणी कलात्मकताची जोड देऊन एक व्यावसायिक दृष्टीने वापरलेलं आहे ते मला तुम्हाला दाखवायचं आहे. आपण ज्यावेळेस सप्पर करायचो त्यावेळेस आपल्यातलेच लोकांनी भरपूर नावं ठेवून ठेवून सप्पर आता बंद केलं, माळदाचे घरे बंद केले आणि आता आपण सिमेंटचे घरं वापरतो. मी सुद्धा त्यामध्ये येतो. पण या ठिकाणी हे 5 स्टार हॉटेल म्हणण्यापेक्षा 3 स्टार असेल किंवा मग ढाबा आहे, चांगलं हॉटेल आहे पण. आणि त्यामध्ये त्यांनी खूप चांगल्या प्रकारे हे अशा प्रकारे छत बनवलेलं आहे. त्याची जी बल्ली आहे बांबूची आहे, त्याच्यानंतर आढंसुद्धा बांबूचं आहे, त्यानंतर आडवे आढेसुद्धा बांबूचे आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी कलात्मकता जपत आपण पाहताय या ठिकाणी सप्पर हे केलेलं आहे. आता कंदील जो आहे आपल्याकडे, कंदील हा आपल्यासाठी असायचा प्रत्येक घरामध्ये. आमच्याही घरात कंदील होता, रॉकेलचा कंदील, घासलेट म्हणायचो आपण त्याला. पण आता काय आहे तर त्याच्यामध्ये दिवे लावलेले लाईटचे, पण कंदील हा शोभा देतोय, लोकांना ते आवडतंय. तर सप्पर हे कसं वाटलं तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. सप्पर आपण सोडलं खेड्यातल्या लोकांनी, पण शहरी भागातल्या लोकांनी आता सप्परही धरलं. तर असलेला हा जो कोठा सप्पर तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. येतो, धन्यवाद, राम राम.